महाराष्ट्राची तसेच संघर्ष न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रबाळे पोलीस स्टेशनच्या बाहेर आपण आहेत. आज दुपारच्या सुमारास आमचे सहकारी पत्रकार विशाल टोणगे यांच्यावर हल्ला झाला. त्या संदर्भात आपण त्यांना काय प्रकरण झालं त्यांच्याशी विचारपूस करणार आहोत.
नमस्कार, आज आम्ही नवी मुंबईमध्ये आहोत. नवी मुंबईचं हे रबाळे पोलीस स्टेशन आहे आणि इकडे येण्याचं कारण म्हणजे थोड्या वेळापूर्वी म्हणजे एक 8:30 आणि 9च्या आसपास संभाजी ब्रिगेडचा जिल्हा उपाध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष दीपक पौरकर त्या गुंड प्रवृत्तीच्या माणसाने निवडणुकीच्या ही वेळेला मला फोन करून शिवीगाळ केला होता आणि आता प्रत्यक्ष जेव्हा भेटलं त्यावेळेला अक्षरशः आई बहिणीवरनं शिव्या घालून, काही कारण नसताना आई बहिणीवरनं शिव्या घालून मला तिथं मारहाण केली. त्याच्यानंतर मी 100 नंबरला कॉल केला. 100 नंबर फोन केला तर पोलीस तिथं आले आणि तोपर्यंत मी पोलीस चौकीला आलो होतो. तिथे CCTV footage आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तिथं तो प्रोग्राम होता. ते बातमी कव्हर करण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि अनेक लोक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं जे व्याख्याते होते श्रीमंत कोकाटे म्हणून आहेत, ते आले होते. त्यांचा आम्हाला बाईट घ्यायचे होते. त्यावेळेलाच हा जो व्यक्ती आहे अक्षरशः आई बहिणीवरनं शिव्या घाण करून तुझी पत्रकारिता, तुझी मीडिया, तुझ्या सगळ्या सकट तुझी अक्षरशः एवढं घाण शब्द ते मी मीडिया समोर वापरू शकत नाही असे शब्द त्यांनी वापरला आणि सगळं काही तुझं बाहेर काढतो असं भयंकर शब्द त्यांनी वापरलेले आहेत. ते आम्ही NC केलेले आहेत. याच्यामध्ये संपूर्ण त्या गोष्टी आलेल्या आहेत. एवढं गुंड प्रवृत्तीचा माणूस माझ्या पत्रकारितेमध्ये किंवा चळवळीत काम करताना आजपर्यंत मी कधीही पाहिलेला नाही आणि प्रत्यक्षात ज्या पक्षामध्ये त्यांनी काम करतोय त्याच पक्षातले इथं पदाधिकारी संपूर्ण नवी मुंबईमधले सगळे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नवी वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कमिटीला देखील फोन करून कळवण्यात आलेला आहे. नवी मुंबईचे महिला जिल्हा अध्यक्ष जे आहेत शिल्पाताई रणदिवे म्हणून, त्यांनाही फोन केलेला आहे, त्यांनी फोन उचललेला नाहीये. तर असं सगळं या ठिकाणी घडलेलं आहे. आता उद्या बोलावून जे सिनियर आहेत त्यांच्या समोर तो जो व्यक्ती आहे गुंड त्या ठिकाणी बोलावणार आहे. काही कारण नाहीये, काही कारण नसताना अशा पद्धतीनं बोलू शकतो तर काय मानसिकता त्या व्यक्तीचा असेल हा मला प्रश्न पडलाय. बायको, बहीण, आई यांच्या सगळ्यांना नाव घेऊ, म्हणजे यांचं आई बहीण असं नाव घेतो, बायको सगळ्यांची असा शब्द नाही वापरू शकत, फार कठीण शब्द आहे आणि एवढं गलिच्छ शब्द आहे वापरून बोलतो, तुला कधीही संपू शकतो मी, कधीही संपेन, तू माझा काय वाकडं करू शकत काही कारण नसताना.
असं सगळं माझ्यासमोर घडलेलं आहे.
तुमचा आणि त्यांचा काय वाद आहे?
कधीही काही वाद झालेला नाहीये, काही संबंध नाहीये. चळवळीचं असल्यामुळं तो वंचित बहुजन आघाडीचं जे पद घेतल्यापासून वंचित बहुजन आघाडीचे अनेक जे चळवळीतले कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांबरोबर संबंध आहे आणि वंचित बहुजन आघाडीचं मी पूर्वी काम केलेलं आहे. आणि आता मी ज्या वेळेला काम करत होतो तो नव्हता, आता तो जेव्हा कामावरती आलेला आहे म्हणजे त्या पदावरती, तेव्हा अशा पद्धतीचा काही संबंध नसताना माझ्यावरती ना त्याची कधी चुकीचा बातमी कव्हर केला असेल, ना त्याचा माझा काही एक व्यवहार काही गोष्टी घडला असेल, त्याचा माझ्याकडे नंबर सुद्धा नाहीये, काही नाहीये, तरी सुद्धा असं सगळं माझ्या बरोबर घडलेलं आहे.
आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष यांच्याशी आपण बातचीत करणार आहे.
आणि आताच कळलं आम्हाला की पत्रकार विशाल टोणगे यांच्याबरोबर जी काही मारहाण झाली, खरं तर निषेधार्थ गोष्ट आहे. पत्रकारांवरती मारहाण करणं ते सुद्धा सार्वजनिक ठिकाणी, तर याच्यामुळे खरं तर पक्षाची बदनामी होते आणि अशा प्रकारे होणं हे पक्षासाठी घातक आहे. आणि ह्या सर्व गोष्टीकडे वरिष्ठांनी गांभीर्याने लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे पक्षाची बदनामी होते, सर्वसामान्य कार्यकर्त्यांवरती त्याचा खूप विपरीत असा परिणाम होते. त्याच्यामुळे वरिष्ठांनी खूप गांभीर्याने ह्या गोष्टी घेणं गरजेचं आहे.
जय भीम, नमस्कार. आज आमचे चळवळीतील सहकारी विशाल टोणगे साहेब, त्याचप्रकारे ते एक उत्तम पत्रकार देखील आहेत, त्यांच्यावरती आज जो काही हल्ला झाला याचा आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी जाहीर निषेध करतो. असा प्रकार हा चळवळीत काम करताना घडला नाही पाहिजे. ज्यावेळेस पत्रकार आपल्या बातम्या कव्हर करत असतात, त्यांना विविध विषय घेऊन क्लॅरिटी देऊन ते लोक ते विषय मांडत असतात. तर अशा वेळी एखाद्या गोष्टीचा मनात राग धरून अशा प्रकारे ती खुन्नस काढणं हे चुकीचं आहे. तुमच्याकडं जर वैचारिक पातळी असेल तर तुम्ही वैचारिक पद्धतीने त्यांच्याशी बोला, तुमच्यात काही मतभेद असेल तर तुम्ही बसून ते बोला किंवा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना घेऊन बसा किंवा ते पत्रकारांना बसून तुम्ही बोला. पण अशा प्रकारे मारहाण करणं हा खरोखरच निषेधार्थ प्रकार आहे आणि अशा प्रकारची गोष्ट वंचित बहुजन आघाडी तरी खपवून घेणार नाही. हे स्वतः वंचितचे तालुका अध्यक्ष आहेत आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये अशा प्रकारचं काम अजूनपर्यंत आम्ही कधी बघितलं नाही की एखाद्या कार्यकर्त्याने किंवा पदाधिकाऱ्याने अशा प्रकारचं कृत्य कधी केलंय, कोणाला मारहाण करणं किंवा विनाकारण एखाद्याला त्रास देणं, शिवीगाळ करणं, आई बहिणीवरती खालच्या पातळीला जाऊन बोलणं, या गोष्टी खरोखरच एका तालुका अध्यक्षाला शोभत नाहीयेत.
आज मीडिया हा चौथा स्तंभ आपण मानतो आणि चौथा स्तंभावर जेव्हा हल्ला होतो त्यावेळी आमच्यासारखे पक्ष हे सगळं मोठ्या ताकदीने त्याच्या विरोधात उतरतात. हा जो प्रकार हा निंदनीय आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे.
विशाल टोणगे साहेब वंचितच्याच पदाधिकाऱ्यांनी मारहाण करणं हे सगळ्यात चुकीचं आहे. या सगळ्या घटनेची, ही जी घटना घडलेली आहे या घटनेवरती महाराष्ट्र कमिटी, राज्य कमिटी, जेवढे वरिष्ठ लोक आहे या लोकांनी त्याच्या गांभीर्याने बघितलं पाहिजे, त्याची दखल घेतली पाहिजे आणि त्याचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे, ही माझी मागणी आहे.
अशाच पद्धतीनं ज्या वेळेला निवडणुकीचं काळ होतं, नोव्हेंबरमध्ये विधानसभेचं निवडणूक होतं, त्यावेळेला मला फोन करून प्रत्यक्षात त्यांनी शिवीगाळ केला होता. आई बहिणीवरनं त्यावेळेला शिव्या घातल्या होत्या. हा संपूर्ण जे त्यांनी मला शिवीगाळ केलेले संपूर्ण रेकॉर्डिंग सहित अर्ज मी त्यांच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयामध्ये मेल केला होता, व्हॉट्सअप केलं होतं, प्रत्यक्षात फोन करून सुद्धा सांगितलं होतं. त्यावरती वंचित बहुजन आघाडीचे राज्य कमिटीचे जे लोक आहेत, पदाधिकारी आहेत, हे त्याच्यावरती गांभीर्य घेतलं नाही ना त्याच्यावरती काय ऍक्शन घेतलेलं आहे. एक दुसऱ्यांवरती ऍक्च्युली ते ढकललेलं आहेत असं मला म्हणावं लागेल. पण हे खूप चुकीचं आहे. आज आम्ही एक आंबेडकरीचं चळवळीचं काम करतोय आणि या चळवळीचं मुवमेंटमध्ये पत्रकार न्यूट्रल असतो, तरी सुद्धा आम्ही सत्याची बाजू मांडून एक वंचितचं महत्वाचं जे विषय असतो ते आम्ही सातत्यानं उचलत असतो. संपूर्ण महाराष्ट्र आम्ही आपल्या चॅनलवरती कव्हरेज केलेलं आहे. असं सगळं असताना जर पक्ष याकडे गांभीर्य घेत नसेल तर खूप खेदाची गोष्ट आहे. मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना हात जोडून विनंती करेन की अशी वेळ येऊ देऊ नये, कारण की हा खूप गांभीर्याने घेतला पाहिजे. आज अनेक वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. हे कारण मी जर चुकी राहिलो असतो तर हे कदाचित कोणीही आले नसते. तर अशा आणि मला शिवी सोबत त्यांनी धमकी सुद्धा दिलेली आहे की मी तुला उडवून टाकणार, संपवून टाकणार. काही कारण नाहीये, मलाही माहिती नाही की तो का करतोय असं, पण हा सुद्धा मला समजून घ्यायचा की तो अशा कशामुळे करतोय. तर माझ्या जीवाला जर का उद्या काही धोका झाला, काही जरी झालं, माझ्या घरातल्यांना जर काही झालं, तर हा सर्व जिम्मेदारी जो कोणी करणार असेल तर तो हा गुंड दीपक पौरकर असणार आहे, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.